नमस्कार, आज आपण घरच्या साहित्यामध्ये झटपट biryani कशी बनवायची आहे ते बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे अर्धा किलो chicken घेतले आहे. chicken मी स्वच्छ धुवून घेतले आहे. सर्वात पहिले आपण चिकनला मॅरिनेट करणार आहोत. 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची, छोटा चमचा हळद टाकायची, 1.5 चमचा गरम मसाला टाकायचा, 1.5 चमचा मीठ टाकायचा आहे. अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकायची, अर्धा लिंबू त्यामध्ये पिळून घेऊया. हाताने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला ते. सर्व चिकनला मिक्स करून घेतलं. 2 ते 3 चमचे दही टाकायचं, तेही चिकनला छान असं मिक्स करून घ्यायचं हाताने. चिकनला मसाले आणि दही छान असं मिक्स करून झालं आहे. त्यानंतर लागणारं साहित्य बघूया. 2 मध्यम साईजचे उभे चिरलेले कांदे घेतले आहे. अर्धा चमचा मिरे आणि अर्धा चमचा लवंग घेतल्या. 3 ते 4 चक्री फूल घेतला आहे. 3 हिरव्या मिरच्या घेतल्या. 5 ते 6 लाल मिरच्या घेतल्या आहे आणि थोडंसं जावित्री आणि तेजपत्ता घेतला आहे. ही biryani आपण झटपट करणार आहोत, त्यामुळे राईसच्या कुकरमध्ये करणार आहे. कुकरमध्ये 2 मोठे चमचे तेल टाकलं आहे. तेल छान गरम झाल्यावर सर्व मसाले त्यामध्ये टाकून घ्यायचे. कांदा टाकायचा, तेजपत्ता टाकायचा, लाल मिरच्याही टाकून घ्यायच्या, हिरव्या मिरच्या टाकायच्या. छान असा मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. 3 ते 4 मिनिट छान असं मसाले परतून घ्यायचे. मसाले छान परतले आहे. chicken टाकून घ्यायचं त्यामध्ये. चिकनही मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला ते. झाकण ठेवायचं आहे. 7 ते 8 मिनिट chicken छान त्यामध्ये शिजून घ्यायचं. 7 ते 8 मिनिटानंतर चेक करूया. chicken आपलं बऱ्यापैकी शिजलं आहे. 4 ग्लास पाणी टाकून घ्यायचं.
मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने. झाकण ठेवायचं आहे, उकळी आणायची आपल्याला. 3 ते 4 मिनिटांनंतर पाण्याला छान उकळी आली आहे. भिजवलेला राईस टाकूया. राईस 2 ग्लास घेतला आहे. तो अर्धा तास पाण्यामध्ये छान भिजू घातला होता. स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकून घेतला आहे. मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून छान असं शिजू द्यायचंय. 8 ते 9 मिनिटांनंतर चेक करूया. मस्त अशी झटपट टेस्टी chicken biryani तयार झाली आहे. अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.